प्रभाग क्रमांक 1 हर्सुल येथून वंचित बहुजन आघाडीकडून मिलिंद बोर्डे हे निवडणुकीच्या आखाड्यात उतरले असून या प्रभागातील पाणी, रोड तसेच मटण मार्केट आणि भाजीपाला मार्केटच्या संपूर्ण समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देईल असं वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मिलिंद बोर्डे यांनी सांगितलं आहे. त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी राजेश बनकर यांनी संवाद साधला आहे, पाहूयात.
सध्या महानगरपालिकेचे इलेक्शनची तयारी सुरू आहे. राजकीय भूकंप उठत आहे आणि आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. आज वंचित बहुजन आघाडीतर्फे मिलिंद बोर्डे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. तर आज आपल्यासोबत आहे मिलिंद बोर्डे. तर विचारू त्यांचे भविष्याविषयी का ते प्रभागामध्ये काय योजना आणू इच्छिता किंवा काय काम करू इच्छिता. तर वेळ दिल्याबद्दल धन्यवाद साहेब. आपलं नाव?
मिलिंद बोर्डे, वंचित बहुजन आघाडीचा औरंगाबाद शहर अध्यक्ष.
आणि आपण आपल्या प्रभागाबद्दल काय विजन ठेवतात जर निवडून आले तर?
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी स्वतः वैयक्तिक कमीत कमी या 20-22 वर्षापासून या वार्डामध्ये काम करतो. काम करत असताना अनेक प्रश्न या वार्डामध्ये, जे प्रश्न जे काम झालेले नाहीये. सगळ्यात पहिले महत्वाचा इथं पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न असा आहे की आपल्या शेजारी कमीत कमी आपल्या एक काही अंतरावर इथं हर्सुल तलाव आहे आणि या ठिकाणी वार्डा या तळ्यामधून कमीत कमी 18 वार्डाला पाणी जातं आणि 18 वार्डाला पाणी जात असताना इतक्या बाजूला असून इथं 22 वर्षापासून कमीत कमी 50-40 हजाराचा प्रभाग आहे. 40 हजारामध्ये या ठिकाणी अर्ध्या एक 75% वार्डाला पाणी नाही आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी एक खाम नदीचा प्रश्न आहे. खाम नदीचा प्रश्न कमीत कमी या ठिकाणी तो या नदीमध्ये एक 15 वर्षापूर्वी एक 30-40 घरं पाडले गेले आणि त्या ठिकाणी जे नाल्याचं काम आहे ते आजपर्यंत झालेलं नाही. त्यानंतर या रोडवर जेव्हा आपण या एकतानगरमध्ये घुसत असताना एकतानगरची ओळख जी आहे ती मटन मार्केट पासून होती सगळ्यात पहिले, आणि मटन मार्केट पासून होती ती आपलं एक माझं विजन आहे की ते जे मटन मार्केट आहे, ही जी खाम नदी आहे, ह्यो नाला कमीत कमी एक एकर पर्यंत रस्त्यानं अर्धा ते 1 एकरचा रस्ता आहे इथून तिथून. त्या नाल्यावर जर आपण भाजी मार्केट म्हणजे त्याला जर अंडरग्राऊंड बनवलं आणि अंडरग्राऊंड बनल्यानंतर त्यावर आपण भाजी मार्केट आणि मटन मार्केट त्या ठिकाणी तयार करू शकतो. आणि हे जी रोड आहे इथला पूर्ण ती त्या गोष्टीमुळे काय होईल, नाल्याचा प्रश्न सुटून जातो. त्याच्यानंतर तिथल्या भाजी मार्केट जी आहे तिथं एक स्थानिक नागरिकांना तिथं रोजगार निर्माण होईल आणि त्यानंतर महानगरपालिकेला त्यापासून सुद्धा आपल्याला त्यांना त्यापासून बेनिफिट तयार होईल. माझं सगळ्यात मोठं विजन आहे ते.
सध्या हर्सुलमध्ये अतिक्रमणाचा मुद्दा हा कळीचा मुद्दा झालेला होता. अतिक्रमणाबद्दल काय बोलू इच्छिता?
ऍक्च्युली काय आहे, हर्सुलमध्ये ज्या अतिक्रमणाचा जो भाग आहे तर त्या ठिकाणी जाणून बुजून आहे ना या बीजेपी आणि शिवसेना यांनी काय केलं, एकूण एक श्रेय लाटण्याच्या चक्करमध्ये त्या ठिकाणी आता याच्या अगोदर जर बघितलं आपण, उद्धव ठाकरेची शिवसेना होती त्या टायमाला आणि नंतर MIM आलं मध्ये, MIM आणि ह्या लोकांनी काय केलं, जाणून बुजून या नागरिकांना वेठीस धरून त्यांनी त्या ठिकाणी ते अतिक्रमण पाडून या जनतेला एक काहीतरी वेगळं सिद्ध करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी करून आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये त्या मुद्द्याला घेऊन हे सत्ता घेण्याचा प्रयत्न करू शकता.
आज युती झाली नाही शिंदे सेना बीजेपी, याचा वंचित बहुजन आघाडीला फायदा होऊ शकतो का?
100% फायदा होणार, 100% फायदा होणार. कारण कसं, आता या ठिकाणी बीजेपी आणि शिवसेना आज हे दोन्ही कळीचे नारायणी यांनी काय केलं, पहिले उद्धव सेना आहे, उद्धव सेना म्हणजे शिवसेना होती, त्यांनी पहिले 10-15 वर्ष सत्ता भोगली. त्याच्यानंतर हे दुसरी शिवसेना ती त्यांचेच भाऊ आहे आणि बीजेपी हे त्यांचेच आहे आणि ऑलरेडी ती 40-50 वर्षापासून त्याच हे राज्य आहे. बीजेपी आणि शिवसेना आणि उद्धव सेना हे तिन्ही कळीचे नारायण यांच्यावर आमचं आता येणारा जो काळ आहे यांच्यावर आता जनतेला मी येते आव्हान करणार तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, या तिघावर विश्वास ठेवू नका. आता वंचित बहुजन आघाडी ताकदीनं मैदानात उतरली आहे. आमचं विजन येणार आहे काळामध्ये. आता आयुक्तानं एक मागच्या 15 दिवसापूर्वी कमीत कमी 40 शाळा बंद केल्या, मराठी आणि उर्दू शाळा सगळ्यात मोठी. आजपर्यंत एक तरी बीजेपीचा किंवा शिवसेनेचा किंवा आमदार तरी बोलला का त्या विषयावर? आणि कारण त्या गरीबाचं जे शिक्षण आहे, आज जे ज्या शाळेत महानगरपालिकेची शाळा आहे तिथं कोणती मुलं शिकणार आहे, तिथं गरीबाची मुलं आहे ना ते, आणि त्या मुलांना आज त्या शाळा बंद केलेल्या आहे. हे ऐकताना याच्यावर एकही सत्ताधारी बोलला नाही. याचा अर्थ काय, काय समजायचं आपण? तर आपण आमचं विजन आहे वंचित बहुजन आघाडीचं, या ठिकाणी आम्ही आमचं जी KG to PG महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिक्षण देणार आम्ही. ज्या ज्या आपले स्लम एरिया असतील, ज्या ज्या ठिकाणी जे आपले जे वस्त्या असतील, मुस्लिम असन, दलित असन, OBC असन, तिथं मराठी शाळा आणि उर्दू शाळा असेल मुस्लिम एरिया ते हे आपण तिथं मोफत आणि चांगली डिजिटल आपण शिक्षणाची व्यवस्था करणार आहे आपल्या वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी कोणत्या पक्षासोबत लढेल, सोबत घेऊन लढेल?
नाही, आता आमची तर युती कोणासोबत नाहीये. कारण काय, पहिली गोष्ट काय झालं की ते कल्याण काळे ना आमदार, यांना पहिल्यापासून यांना वाटत नाही की वंचित बहुजन आघाडी पुढे आली पाहिजे. काँग्रेस जे आहे ना जाणून बुजून आहे ना, आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये त्यांना फक्त ते एक मुंबईमध्येच असा एक भाग आहे की ते झालेले युतीचं ते तिथं जागेवर मॅनेज झाले, पण इथं महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये यांना काँग्रेसला वंचित बहुजन आघाडी चालत नाही आणि त्यांनी जाणून बुजून आपल्या वंचित सोबत यांचंच ऑलरेडी मला तरी वाटतं काँग्रेस आणि उद्धव सेना हे ऑलरेडी सत्तेत आहे आणि हे सगळे मिळालेले यांनी येणाऱ्या काळामध्ये कालच्या याच्यामध्ये आमच्याकडे वंचित बहुजन आघाडीकडे कमीत कमी 300 ते 400 उमेदवार आलेले होते आणि 300-400 उमेदवार आलेले असताना यांनी काय केलं, यांना माहित होतं की हे पूर्ण जागा लढणार आहे ताकदीनं. यांना जर आपण युतीचं नाटक करून आतापर्यंत काल घुमवलं, त्याच्यापासून आज करायचं आमच्या उमेदवाराचे कागदपत्र आणि ते युती चक्करमध्ये बरेच उमेदवार आमचे उभे राहिले गेले.
आपलं हे नाव चर्चेत होतं, आपण ऐनवेळी माघार घेतली, काय कारण, काय बोलाल याच्यावर?
प्रभाग क्रमांक 1 मधून माझंही नाव चर्चेत होतं, परंतु आमचे काकाश्री मिलिंद बोर्डे हे वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते व अनुभवी नेते, ते त्यांनी मला आपुलकीने विश्वासात घेतलं व त्यांनी मला विश्वासात घेऊन त्यांनी मला सांगितले की या वेळेला मला संधी दे व पुढच्या वेळेला पुढच्या निवडणुकीला तुम्ही पुढे या, म्हणून मी माझी उमेदवारी माघार घेऊन त्यांना जाहीर पाठिंबा दिला.
तर आपल्यासोबत होते मिलिंद बोर्डे, प्रभाग क्रमांक 1 हर्सुलचे अधिकृत उमेदवार, आणि त्यांनी त्यांचं विजन स्पष्ट करून सांगितलेले आहे की हर्सुल प्रभागात आम्ही नवीन नवीन योजना आणून विकासाचे कामे हाती घेऊ. मी राजेश बनकर, छत्रपती संभाजीनगर.